नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. जुन्या पद्धतीने आई आजीच्या काळात केली जाणारी ही राजगिरीच्या पानाची भजी आणि त्याच्या देठाची भाजी आई आजी करते तशीच मी आज तुम्हाला ही भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. हे पानाची भजी बघा, एकदम कुरकुरीत असे छान तयार झालेले आहेत. आणि ह्या पानाच्या देठाची भाजी, ही पानाच्या देठाची भाजी आणि पानाची भजी उपवासाचे दोन तीन दिवस राहिलेले आहेत, म्हणून तुम्ही या नवरात्री उपवासाला अशी भजी करून बघा. इथं बघा, मी राजगिऱ्याचे थोडीशी अशी भाजी घेतली आणि हे भाजीचे खराब पानं आहे ते काढून घ्यायचे आहेत आणि पुढचा शेंड्याकडचा भाग असा काढून घ्यायचा आणि हा देठ आहे तो आपण काढून घेणार आहोत. जास्त मागचा आपण देठ काढायचा नाही, फक्त पुढचे थोडे थोडे देठ काढून घेतले. ह्या अशी बघा मी देठ काढून घेतले आणि दोन पेंड्याचे हे देठ एवढे असे निघालेले आहेत आणि दोन ते तीन वेळा पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतले. आणि ह्या देठाच्या पुढच्या शेंड्याची ही भाजी बघा, पानाची ही भाजी पण आपण करणार आहोत. आणि त्यामधलीच मी अशी मोठी मोठी पाने आहे ती काढून घेतली. आपण ह्याची भजी करणार आहोत. आता सगळ्यात आधी आपण भाजी करूया. अर्धी वाटी जाडसर भाजलेले शेंगदाण्याचा कूट, पाच सहा हिरव्या मिरच्या अशा वाटून घेतल्या. मीठ पण मिरच्यामध्येच घातलेलं आहे. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलं. तेल चांगलं तापलं की ही वाटलेली मिरची यामध्ये घातली आणि ही मिरची आपल्याला चांगली कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायची आहे. मिरची भाजली की हे भाजीचे देठ आहे ते घालून घेतले. हे देठ या तेलामध्ये मिरचीमध्ये आपल्याला चांगले असे मिसळून घ्यायचे आहेत. आणि हे देठ शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी घातलं आणि पाच मिनटं ताट झाकून हे देठ आपण शिजवून घेणार आहोत. पाच मिनटं झालेली आहेत आणि परत हे देठ आपल्याला चांगले असे खालीवर हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्या बाजूनी चांगले शिजतील. आणि यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा, तुम्हाला किती कमी जास्त पाहिजे आहे तेवढा तुम्ही घालून घ्या. आणि हा कूट घातल्यानंतर परत मी मिसळून घेतलं. आता परत यावर ताट झाकून एक वाफ काढली. दोन वेळा ताट झाकून हे देठ आपण असे चांगले शिजवून घेतले. आता आपण देठ शिजले आहेत का बघूया. बघा, एकदम मऊ असे आपले हे देठाची भाजी तयार झालेली आहे. आता भजी करूया. गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं. एक वाटी वरई पीठ घेतलं आणि थोडासा साबुदाणा मी कढईमध्ये गरम केला आणि मिक्सरला लावून याचं पीठ करून घेतलं. आता एका भांड्यामध्ये हे वरईचं पीठ घेतलं, एक चमचा साबुदाणा पीठ घा घातलं, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि एक चमचा मिरची पावडर घातली. हे कोरडे मसाले यामध्ये आधी मिसळून घेतले आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला चांगलं भिजवून घ्यायचं आहे. अंदाज घेत घेत यामध्ये पाणी घालायचं आहे.
परत मी थोडं पाणी घातलं आणि हे पीठ बघा असं भिजवून घेतलं. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण करायचं नाही, एवढं असं मी पीठ बघा भिजवून घेतलेलं आहे. एक पान घेतलं आणि हे पान असं पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी पीठ आपलं बघा छान व्यवस्थित लागलेलं आहे. तेल पण आपलं बघा चांगलं गरम झालेलं आहे आणि हे भजी या तेलामध्ये असे सोडून घ्यायचे. खालच्या बाजूनी भजी चांगले तळले की मग असे खालीवर करून घ्यायचे. दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावर छान कुरकुरीत होईपर्यंत असे भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि राहिलेले भजी पण असेच मी तळून घेणार आहे. हे भजी बघा एकदम कुरकुरीत असे छान तयार झालेले आहेत. तुम्ही याचा आवाज बघा. हे भजी बघा आतपर्यंत तळलेले आहेत आणि ही देठाची भाजी एकदम चमचमीत अशी छान तयार झालेली आहे. पानाचे भजी, देठाची भाजी एकदम जुन्या पद्धतीने केलेली आहे. तुम्हाला ह्या दोन रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.